नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्याच्या वातावरणात लागवड केल्यानंतर टोमॅटो पिकामध्ये पुढच्या 6-7 दिवसात मर रोगाचा प्रादुर्भाव का होतो त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपण साधारणतः लागवड करून एक 5 ते 6 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. आज दिनांक 6 जून 2024ला हा व्हिडिओ घेतोय आणि लागवड दिनांक आहे 31/5/2024. शेतकरी माझ्यासोबत आहेत. आपला व्हिडिओचा विषय आहे लागवडीनंतर पुढच्या 7-8 दिवसामध्ये 6-7 दिवसामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव का होतो आणि त्याच्यावर आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. प्रथमतः ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्यांचं नाव आपण या ठिकाणी जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
योगेश बाबाजी निकम.
योगेश मोठ्याने बोला माझ्यासारखं.
बाबाजी निकम. योगेश बाबाजी निकम, राहणार परसूल, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपली ही लागवड किती तारखेला केली आहे?
31/5/2024.
ओके, आज 6 तारखेला आपण व्हिडिओ घेतो, म्हणजे 7वा दिवस आहे.
हो.
चांदवड तालुका असेल, येवला असेल, अगदी कोपरगावचा काही भाग असेल, या सिन्नर तालुका असेल, या ठिकाणी दुष्काळी भाग ज्याला आपण म्हणतो त्या ठिकाणी पाण्याची कमतरता असताना अर्ली लागवडी त्या ठिकाणी होतात. मे एंडिंगला असेल, जूनच्या पहिल्या हप्त्यात. मग या शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत की लागवड केल्यानंतर मर रोगाचा प्रादुर्भाव गेल्या 3-4 वर्षापासून होतो आणि मर रोग त्या ठिकाणी 50% वाढतो. मग रोपं मिळती नाही आणि आपल्या उत्पादनात घट येते आणि आपला प्लॉट अर्लीमध्ये कसा चालू करून घेऊन पुढच्या 55, 60, 65 दिवसामध्ये आणि चांगलं भरघोस उत्पादन घेत असताना जर झाडं डम्पिंग होत आहे, मररोग होतो, मग का होतो? त्यामधील पहिलं कारण आहे तुमच्या लागवडीचं नियोजन चुकतं. आपण जर बघितलं या शेतकऱ्याने हे जे होल या ठिकाणी घेतलेलं आहे याच्या कम्प्लिटली सेंटरला हे झाड लावलेलं आहे. आता 7 दिवसाचं झाड आहे, स्टंप तुम्ही या ठिकाणी बघत असाल, हे सेंटरला झाड लावलंय, प्रत्येक झाड सेंटरला लावले. पेपरवर कुठल्याही पद्धतीने त्याचा म्हणजे पेपर उष्णतेमुळे तापतो आणि त्या झाडाला कुठलाही आघात होताना आपल्याला बघायला मिळत नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, झाड किंवा रोप लावल्यानंतर त्याला सेट झाल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आपण Drenching केलं पाहिजे आणि ते Drenching करताना खाली ओलावा चांगला पाहिजे. आणि ही Drenching किंवा आळवणी करत असताना संध्याकाळी 5 नंतर किंवा सकाळी 8च्या आत ती आळवणी आपण केली पाहिजे. तुम्हाला तिसऱ्या चौथ्या दिवशी पहिली आळवणी आली असेल ती सांगू शकता का काय केली?
ॲक्ट्रा, रोको, 13 13 40 13 आणि
अजून काय होतं? प्लॅटिनम.
प्लॅटिनम.
मित्रांनो, पहिली Drenching आपल्याला झाड जेव्हा सेट होईल तेव्हा आपल्याला करायची आहे. मर रोग येऊ नये त्यासाठी प्रथमतः काळजी घ्यायची आहे. होल केल्यानंतर सेंटरला रोप लागवड केली पाहिजे आणि रोप लावताना खाली तो आपण रोप ट्रेमधून घेतो आणि ते रोप ट्रेमधून घेतल्यानंतर बरोबर सेंटरला आणि खाली मुळांना इजा न होता त्या रोपाची लागवड अतिशय कमी उष्णता असताना संध्याकाळी 6-7 वाजता ती लागवड झाली पाहिजे. त्यानंतर रोप सेट होतंय, झाडाने जीव धरलाय. त्यानंतर तिसरा चौथा दिवस योग्य दिवस निवडा, तिसरा किंवा चौथा दिवस. त्यावेळेस पहिली Drenching त्या ठिकाणी करायची. एकरी 1 लिटर प्लॅटिनम, 3 किलो 13-40-13, त्याच्यासोबत घ्यायचं आहे 200 ग्रॅम रोको आणि त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे ॲक्ट्रा 100 ग्रॅम थायमॉक्झाल. याच्या पाठीमागचं कारण एक आहे की अमिनो असेल, फुलविक असेल, झाडाला चालना देण्यासाठी आपण प्लॅटिनमचा वापर करतो. ॲक्ट्रा आपण का ड्रिंचिंगच्या माध्यमातून देतो की जेणेकरून आपल्याला पहिल्या 25-30 दिवसामध्ये कमीत कमी कीटकनाशकांच्या फवारण्या कराव्या लागतील. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, रोको हे बुरशीनाशक मर रोगाचा प्रादुर्भाव जो आहे, मुळांच्या कक्षेमध्ये कुठलाही फंगीसाईड त्या ठिकाणी फंगस तयार होऊ नये म्हणून रोकोचा वापर आपण करून घेतो. त्यानंतर 5व्या 6व्या दिवशी एक साधा स्प्रे आपण कराटे नीमचा स्प्रे घेऊ शकतो. 8व्या 9व्या 10व्या दिवशी आपल्याला दुसरी Drenching करायची आहे. त्या ठिकाणी मुळांना चालना मिळाली, त्या ठिकाणी नायट्रोजन देणं गरजेचं आहे, फॉस्फरस देणं. सुरुवातीच्या ड्रिंचिंगमध्ये आपण 13-40-13 घेतलं, नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, पोटॅश आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांची मनस्थिती असते त्या ठिकाणी पहिल्या 3-4 दिवसामध्ये जर आपण चांगल्या पद्धतीने नायट्रोजन दिला तर झाडाची वाढ झपाट्याने होईल. परंतु आपल्याला झाडाची वाढ झपाट्याने न करता स्टंपला जाडी मिळवणं, झाडाची प्रतिकारक क्षमता त्या ठिकाणी वाढवून घेणं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, रोग प्रतिकारक क्षमता वाढवत असताना ॲक्ट्राचं आपण त्या ठिकाणी वापर पहिल्या 4 दिवसामध्ये करून घेतो. त्यानंतर कराटे नीमचा स्प्रे झाला, फवारणी झाली, कराटे तुम्ही प्रति लिटर 1 ml नीम चांगल्या दर्जाचा असेल, अर्धा मिली प्रति लिटर तुम्ही त्या ठिकाणी वापरून 9व्या 10व्या दिवशी तुम्हाला दुसरी आळवणी त्या ठिकाणी करायची. जर मर रोगाचा प्रादुर्भाव होत असेल तर Drenching तुम्हाला काय करायची, मर रोग तुमच्याकडं कुठल्याही पद्धतीत नाही 2-5% पुढं, त्यावेळेस काय Drenching करायची नीट लक्षात घ्या. त्यावेळेस तुम्हाला Drenching करायची एकरी 3 किलो 12-61, 3 किलो मॅग्नेशियम सल्फेट. आणि तुम्हाला जर समस्या असतील की मॅग्नेशियम सल्फेट आणि 12-61 एकत्र चालतं का, गेल्या 8 ते 10 वर्षापासून या ट्रायल मी सक्सेस केलेला आहे, म्हणून ही Drenching करणं महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर 1-2 दिवस जाऊ द्या, झाड बऱ्यापैकी तुम्हाला प्रोग्रेस झालेलं दिसेल. त्यावेळेस नागाळाई येऊ नये म्हणून पुढच्या काही दिवसामध्ये महागड्या फवारण्या न करता 10व्या 11व्या 12व्या दिवशी झेडलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बिपट 100 ग्रॅम असा एक स्प्रे त्या ठिकाणी तुम्ही करून घ्या. आता तुमचं झाड बऱ्यापैकी डेव्हलप व्हायला सुरुवात झाली, 16वा 17वा 18वा दिवस येतोय, मध्ये एखादा बुरशीनाशकचा स्प्रे तुम्ही केला, कुमानेल 500 मिली 22 3 200 ग्रॅम, कुमानेल 500 मिली M45 400 gram असा एक स्प्रे केल्यानंतर 17व्या 18व्या 19व्या दिवशी झाड बऱ्यापैकी डेव्हलप झालंय. त्यावेळेस एकरी 5 लिटर फोरस्ट्रोक आणि 5 किलो 11-44-11 देऊन घेतल्यानंतर चांगल्या पद्धतीने फुटवे मिळायला सुरुवात होती. ज्यावेळेस पहिली Drenching केली, स्टंप जाड व्हायला सुरुवात झाली, त्याच्यानंतर 10-12 दिवसाने ही तिसरी Drenching, दुसरी Drenching मी 6-7 दिवसाच्या अंतराने 12-61 मॅग्नेशियम सल्फेट सांगितलं.
परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. दादा, एक शेवटचा प्रश्न विचारतो, डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखतात?
4 वर्षापासून.
4 वर्षामध्ये कुठल्या कुठल्या प्लॉटला तुम्ही मार्गदर्शन घेतलं?
कारल्याचा प्लॉट असतो, टोमॅटो असतो, त्यानंतर कांद्यावरती पण बऱ्यापैकी म्हणजे व्हिडिओ बघून मार्गदर्शन करतो.
काय फायदा झाला 4 वर्षात सातत्याने डॉक्टर किसानला का फॉलो करताय?
आवरेज निघतं, जेवढे कॅरेट सांगितलं त्याच्यापेक्षा जास्त कॅरेट निघतात. त्यानंतर क्वालिटी, मालाची क्वालिटी बनती, झाड पण व्यवस्थित होतं, रोग अटॅक करत नाही.
बरं, आणि मी जे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन जास्त, खर्चात बचत होती का?
हो सर, होती.
नक्की 100%
दरवर्षी आमच्याकडून म्हणजे याच्या 5 वर्षाआधी आमच्याकडून खर्च जास्त होत होते, फळावरती काळे टिपके येत होते, त्यानंतर करपा लवकर अटॅक करत होता. आता अटॅक करण्याआधी स्प्रे येतो, त्यामुळे अडचण शक्यतो कमी येते.
प्रिव्हेंटिव्ह मध्ये.
हो.
तुमचा मोबाईल नंबर सगळ्या शेतकरी बांधवांसाठी सांगा.
9657161509,
9657161509.
1509.
चांदवड तालुक्यातून हा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो, की लागवडीनंतर मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण सुरुवातीचं कामकाज कसं केलं पाहिजे, चांगले फुटवे कसे मिळवले पाहिजे. लवकरच येत्या 8-10 दिवसामध्ये 15-20 दिवसाचा प्लॉट असेल त्या ठिकाणी जाऊन, चांदवड तालुका असेल, येवला असेल, कुठंतरी शेतकऱ्यासोबत जाऊन तो व्हिडिओ 100% तुमच्यासाठी मी देणार आहे. आजचा हा व्हिडिओ शेतकऱ्यांना ज्या अडचणी येत आहेत, सध्या जे फोन कॉल आमच्या टीमला येत आहेत, मला येत आहेत, की लागवड केल्यानंतर चौथ्या पाचव्या सहाव्या दिवशी मर रोगाचा प्रादुर्भाव 50% पर्यंत होतो. त्याच्यासाठी पहिली अट काय आहे की तुम्ही ज्या ठिकाणी पेपरला होल त्या ठिकाणी आहे, रेडीमेड होलचे पेपर वापरताय किंवा होल तुम्ही स्वतः करताय, ते रोपटं लावत असताना संध्याकाळच्या वेळेस उष्णता कमी झाल्यानंतर खाली तुमचा बेड व्यवस्थित ओला झालेला पाहिजे आणि ते रोप लावताना खाली मुळांना कुठलीही इजा न होता बरोबर सेंटरला ते रोप लावलं गेलं पाहिजे. आणि त्यानंतर चौथ्या दिवशी ती Drenching करा. आणि तरी देखील तुमच्याकडं जर मर रोगाचा प्रादुर्भाव ज्या ज्या शेतकऱ्यांना येत असेल त्यांना एक आळवणी या ठिकाणी सांगतो, एकरी 1 लिटर प्लॅटिनम घ्या, 1 लिटर मास्टर ॲग्रोचा अल्ट्राबॅक्ट आणि 1 किलो COC copper oxychloride ज्याला आपण म्हणतो COC, याचा लॉंग फॉर्म आहे कॉपर ऑक्सिक्लोराईड. साधं कॉपर तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकतात. 1 किलो, 1 लिटर अल्ट्राबॅक्ट, 1 लिटर प्लॅटिनम ही Drenching केल्यावर जागेवर तुमचे जे झाडं मर रोगाच्या अधीन जात आहे किंवा मर रोग त्या ठिकाणी होतोय तो जागेवर थांबल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला नक्कीच टोमॅटो पिकाचा गेल्या 8 दिवसापूर्वी मी व्हिडिओ दिला की जून महिन्यामध्ये 7, 8, 10 तारखेला हळूहळू 40-45 रुपये किलो दर होईल आणि तो 25 जुलैपर्यंत कसा टिकेल, कसं मार्केट अपडाऊन होईल आणि त्यानंतर जून एंडिंगला जुलै 15 ते ऑगस्ट एंडपर्यंत कसा बाजारभाव राहील हा देखील अंदाज माझा देण्याचा प्रयत्न असेल. टोमॅटोच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या ज्या समस्या आहे, फळांवर येणारे टिपके असतील, वेगवेगळ्या समस्या आहे, यातून शेतकऱ्याला बाहेर काढताना त्याचा उत्पादन खर्च कसा कमी करता येईल त्या संदर्भामध्ये रोज कंटिन्यू टोमॅटोचे व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.